वेंगुर्ला बंदर येथून एका छोट्या होडीत माशांसाठी लागणारा बर्फ आणि अन्य साहित्य घेऊन सात खलाशी मोठ्या लॉन्चवर जाण्यासाठी निघाले होते. मात्र रात्रीच्या सुमारास वादळी वाऱ्यामुळे होडी भरकटली आणि समुद्राच्या पाण्यात उलटली. वेंगुर्ला बंदर येथून एका छोट्या होडीत माशांसाठी लागणारा बर्फ आणि अन्य साहित्य घेऊन सात खलाशी मोठ्या लॉन्चवर जाण्यासाठी निघाले होते. यात दोन खलाशी बेपत्ता झाले असून अन्य दोघांचे मृतदेह सापडले आहेत. बाकी तिघांनी पोहून किनारा गाठलाय. मात्र दोन खलाशी अद्यापर्यंत सापडले नाहीत. ही घटना गुरुवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास समुद्रात घडली आहे. ढगांचा गडगडाट, जोरदार वादळी वारे अशी परिस्थिती असल्यानं ही बोट भरकटल्याने हा प्रकार घडला असावा असे प्रशासनाचे म्हणणे आहे. यातील एक खलाशी रत्नागिरीतील तर तीन खलासी मध्य प्रदेशातील असल्याचं समजलंय.
तेवीस तारखेला संध्याकाळच्या वेळेला साडेनऊ सव्वा नऊच्या आसपास काही मच्छीमारे आपले मच्छीमार जे असतात तिथे ट्रॉलर्स आता नांगर लावून ठेवलेले आहेत, कारण का आता प्रजनन कालावधी असल्याने सगळे ट्रॉलर्स बंदराच्या आतमध्ये नेण्याचं काम चालू होतं. परंतु साडेनऊ सव्वा नऊच्या दरम्यान जो वादळी वारा वगैरे पाऊस जो चालू झाला त्याच्यामुळं त्या लोकांना आज रात्री बाहेर बंदरामध्येच थांबणं, बंदराच्या शेजारीच थांबणं गरजेचं होतं. तर त्या बंदराच्या शेजारी मग त्या बोटीमध्ये जाण्यासाठी काही त्यांचं साहित्य ब बोटीवर पोहोचवण्यासाठी या छोट्याशा नौकेने सात लोकं चाललेले होते. गणेश कृपा या ट्रॉलरवरती ते चाललेले होते. तर ती ट्रॉलरमध्ये जात असताना वाऱ्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं ती बोट उलटली. उलटल्यानंतर त्या बोटीमध्ये जे सात व्यक्ती होत्या त्या सात व्यक्तींपैकी तीन व्यक्ती ज्या आहेत त्या पोहत पोहत किनारीपर्यंत आले. बाकी चार व्यक्ती या बेपत्ता झाल्याची दखल पोलीस कंप्लेंट केलेली आहे. आणि त्यानंतर आज सकाळी तिची शोध मोहीम परत सकाळी चालू झाली. काल रात्री ही बऱ्याच उशिरापर्यंत याची शोध मोहीम चालू होती. आणि आज एक त्यापैकी आंबेरकर नावाचे एक व्यक्ती आहे, त्यांची डेड बॉडी आम्हाला सापडली, मोचेमाडच्या आसपास सापडली. त्यानंतर बाकी तिन्ही व्यक्तींचा जे काय असेल ते आम्ही शोध घेण्याचं काम चालू आहे.